शनीची साडेसाती आणि ढय्या पाच राशींवर परिणाम. सध्या प्रभावित राशी. सध्या कुंभ, मीन आणि मेष राशींवर शनीची साडेसाती सुरू आहे, तर सिंह आणि धनु राशीवर ढय्या चालू आहे. अवधी शनीची साडेसाती सात पूर्णांक पाच दशांश वर्षांसाठी असते, तर ढय्या अडीच वर्षांसाठी असते. पुढील अडीच वर्षांचा इशारा. मेष, कुंभ, मीन, सिंह आणि धनु या पाच राशींच्या लोकांसाठी पुढचे अडीच वर्ष आव्हानात्मक असू शकतात. ज्योतिषशास्त्रातील उपाय. या काळात शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. सावधगिरी बाळगा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना घाई करू नका. जोखीम टाळा. आर्थिक किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या बाबतीत मोठी जोखीम घेऊ नका. सल्ल्याचा विचार. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी घरातील मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्या. गुंतवणूक टाळा. पैशांची गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्या. शनीच्या संक्रमणाचे नियम. साडेसाती शनी जेव्हा एखाद्या राशीत प्रवेश करतो, तेव्हा त्या राशीच्या आधीच्या आणि नंतरच्या राशीवर साडेसाती सुरू होते. ढय्या. शनी एखाद्या राशीच्या चौथ्या किंवा आठव्या घरात असतो, तेव्हा त्या राशीवर ढय्या सुरू होते. पुढील काळात शनीचे राशी परिवर्तन झाल्यावर कुंभ, सिंह आणि धनु राशींना दिलासा मिळू शकतो, तर मीन आणि मेष राशींवर शनीचा प्रभाव कायम राहील.